वाल्मिक कराडची स्वतःच्या नावावर किती संपत्ती आहे आणि दुसऱ्यांच्या नावावर किती आहे हे कोण शोधणार? कराड फरार होता त्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी किती मालमत्ता ट्रान्सफर झाल्या याचा तपास ईडी केव्हा करणार, असा सवाल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. नांदेड दौऱ्यावर आले असताना दानवे यांनी हा सवाल केला. तपासात संभ्रम आहे, ईडी छोट्या कारवाया करते पण कराडला साधी नोटीस नाही, चौकशी का नाही असे अंबादास दानवे म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराडच्या तपासावरून अजून समाधानी नाही अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केली.
निर्णय चांगला आहे, पण वाल्मिक कराडची स्वतःच्या नावावर किती आणि दुसऱ्याच्या नावावर किती हे कोण शोधणार आहे? गुन्हा झाल्यानंतर वाल्मिक कराड जेवढ्या दिवस फरार होता त्या दिवसात या सगळ्या भागातली वेगवेगळ्या ठिकाणची किती मालमत्ता ट्रान्सफर झाली याचं मला असं वाटतं ईडीने तपास केला पाहिजे, तपास करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण मला असं वाटतं सरकार पक्षपातीपणे याच्यामध्ये वागतंय. आत्तापर्यंत छोट्या छोट्या दहा दहा वीस वीस लाखाच्या याच्यात कारवाई करणारी ईडी कोट्यावधी हजारो कोटी रुपयांचं अशा पद्धतीने मालमत्ता असलेल्या माणसाला साधी नोटीस देत नाही, साधी विचारणा करत नाही, साधा तपास करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं या तपासाविषयी निश्चित संभ्रम आहे.
या पूर्ण जो तपास झालेला आहे बीड प्रकरणाचा, समाधानी आहेत का तुम्ही?
बिलकुल नाही. अजून एक आरोपी फरार आहे. व्हिडिओ टी व्हीवाल्यांना कळतात पण पोलिसांना माहिती नाही आहे. व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीनं मीडिया बाहेर आणतात, परंतु पोलिसांकडे याचा रेकॉर्ड नाही. याचाच अर्थ पोलिसांचेच व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणचे. खरं तर सी सी टी व्हीचं जाळं आता आत्ताच्या काळात आहे. कोणीतरी मोबाईलमध्ये कुठेतरी काहीतरी टिपत असतो. पोलिसांना हे शोधणं काही अवघड काम नाही, पण पोलीस अजूनही त्याच्यात पाहिजे तसा तपास करत नाही, हे सत्य आहे.
या संदर्भात तुम्ही फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना हे सगळं सांगितलेलं आहे.
काही गरज नाही भेटायची, त्यांना काही माहिती नाही का?
तीन महिन्यापूर्वीच एस टी महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी फायद्यात आहे असे सांगितले होते, मग आता भाडेवाढ का केली जाते असा सवाल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे. एस टीमध्ये दोन हजार आठशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचे मी समोर आणल्यानंतर ते टेंडर मुख्यमंत्री फडणवीस यांनी थांबवल्याचे दानवे म्हणाले. एकीकडे भ्रष्टाचार करायचा आणि दुसरीकडे भाडेवाढ करायची या विरोधात शिवसेना आंदोलन पुकारणार असल्याचे दानवे म्हणाले.
तीन महिन्यापूर्वी एस टीच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी फायद्यात आहे, एस टी खूप चांगली चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती, अशा प्रकारची भूमिका घेतली होती.
त्याच्यानंतर एक मीच विधान परिषदेमध्ये नागपूरच्या अधिवेशनात एस टीतल्या टेंडरमधला अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे. ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात, आधीची बस चौवेचाळीस रुपये किलोमीटर विथ डिझेल चालती, आता नवीन यांनी ॲग्रीमेंट केलं होतं जे पस्तीस साडेपस्तीस रुपये विदाऊट डिझेल, म्हणजे जवळपास बारा ते तेरा रुपये पर किलोमीटर तेराशे दहा बसेस घेतल्या जात होत्या. हा आवाज उठवल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबविलेली आहे. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे एस टी तोट्यात गेली असं सांगायचं. या सगळ्या परिस्थितीत ग्राहकाच्या प्रवाशाच्या खिशाला कात्री लागते. शिवसेना याविषयी आंदोलन करणार आहे.